भारतीय स्टेट बँक शाखा डोंगरकडा यांच्या वतीने एक दिवसीय कार्यशाळा संपन्न. श्री स्वयंभू जटाशंकर मंदिरात भारतीय स्टेट बँक यांच्या वतीने एक दिवसीय कार्यशाळा घेण्यात आली आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय YVSS Nageshwar Rao, प्रमुख पाहुणे म्हणून माननीय हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुलजी गुप्ता व प्रमुख उपस्थिती माननीय अविनाशजी लहाने, माननीय दिनेशजी झा, माननीय नामदेवराव केंद्रे. या कार्यक्रमामध्ये मान्यवरांचे सत्कार करण्यात आले. हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी राहुल गुप्ता यांनी सर्व नागरिकांना मोलाचे मार्गदर्शन केले व डोंगरकडा येथील माजी सरपंच DN Adkine, Shri Swayambhu Jatashankar कमिटीचे अध्यक्ष राऊस अडकिने तसेच डोंगरकडा ग्रामपंचायतीचे सरपंच शिवाजी अडकिने या सर्वांनी जिल्हाधिकारी कार्यकारी यांचे स्वागत करण्यात आले. तसेच काही मान्यवरांना बँकेकडून कोट्यावधी व लाखामध्ये कर्जही दिलेले सांगण्यात आले. बचत गट महिलांनाही देखील कर्जाचे चेक देऊन सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमास डोंगरकडा परिसरातील महिला व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भारतीय स्टेट बँकेचे सर्व कर्मचारी उपस्थित होते.
अगोदर शासन आश्वासन देते होते, तर आपण आपल्याला कसं
मॅडम, अतिवृष्टी आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये झाली. आपल्या ऑगस्ट टू ऑक्टोबरमध्ये आता झाली. जवळपास आपला 90% जे आहे ते शासन केलेला होता ते शेतकऱ्यांच्या माध्यमातून आहे. काही ठिकाणी असं प्रॉब्लेम येऊ लागला की KYCचे गावामध्ये मिसमॅच होत होता, बँकेत याच्यामध्ये मिसमॅच होत होता, तो पण आम्ही निकाली काढू लागलो. ते एकदा निकाली झाली की 30 कोटी आणखीन जे आहे ते त्यांच्या खात्यात.
तर आपण सरकारने आश्वासन असं देत होते की सरसकट संपूर्ण जिल्ह्यामध्ये समान वाटप करण्यात आले आहे का?
आणि म्हणजे असं नाही, ज्यांचं नुकसान झालंय तेवढं वाटप झालं. शासनाने जी जितकी आम्ही लिस्ट अपलोड केलेली होती तेवढी निधी दिलेली आहे. ती जी निधी आहे ते आम्ही देऊ लागलो. त्याच्यामध्ये आता दोन आणखीन GR जे पडलेले आहेत, तो आहे तर त्यामध्ये जे पैसे, दुसरं जे सप्टेंबरमध्ये जे नुकसान झालं होतं तो आता चालू आहे, कारण तो लेट पडलेला आहे. त्याच्यामध्ये तो लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकून आहे.
आश्वासन तर
तर मॅडम, शासन जेव्हा निर्णय घेतील तो आपल्याला सांगेल.
त्यांनी.
शेतकऱ्यांना कुठलीही प्रकारची नोटीस पाठवली आणि काही गव्हर्नमेंट जे आहे नॅशनल लोक अदालत, त्याच्यात सेटल करू शकतो. त्यामुळे लोकांना फायदाच होईल. 50% भरायला देऊ आपण आणि त्यांना 1.5 लाख, 3 लाखाचं कर्ज जर असेल तर 1.5 लाखामध्ये सेटलमेंट येईल. पुन्हा त्यांना 3 लाख सँक्शन करून त्यांना या अशा काळामध्ये 1.5 लाखाचा मध्ये पुन्हा हात होणार. पण शेतीशी निगडीत आणि सर्व उद्योगाशी निगडीत सर्व प्रकारचे लोन आहेत. त्याला वेगवेगळ्या सबसिडी आपल्याकडे गव्हर्नमेंट ठिकाणी उपलब्ध आहेत. त्या सर्व सबसिडीचा आपण आपल्या इकडे जोड लावून सर्वांना आपण कर्ज द्यायचा प्रयत्न करत आहे आणि आपलं टार्गेट जे आहे, येणाऱ्या एका महिन्यामध्ये आपण 100% कंप्लीट करणार आहे. आमच्या जे ब्रँचचं टार्गेट होतं लोन संदर्भात, ते आजच्या डेटला आमचं 98% झालेलं आहे. अजून 5 महिने आमचे बाकी आहेत मार्चपर्यंत. आम्ही 150% आमचं टार्गेट कंप्लीट. आपल्या कुठल्याही शेतकऱ्याला आपण जबरदस्ती केलेली नाही, होल्ड केलेले नाही. जर एखाद्याचा चुकून जुन्या 2 वर्ष अगोदर किंवा 3 वर्ष अगोदर होल्ड लागलेला असेल, त्यांनी बँकेमध्ये यायचं, एक साधं पत्र द्यायचं की मला यावर्षी होल्ड करायचं नाही, आपल्याला सध्या दुष्काळाची परिस्थिती असल्यामुळे, तेव्हा आम्ही तो होल्ड लगेच करून देऊ.
नांदेड जिल्ह्यासह राज्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा स्वतेज न्यूज.